नमस्कार. निरूपा मीराला म्हणत असते, काय गं मीरा, काय काय दिलंय काय तुझ्या बापाने? का प्रत्येक वेळेला पुढं पुढं करत असतेस तू ग? त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब अहो माझ्या वडिलांवर नेहमी का जाता तुम्ही? त्यावर निरूपा म्हणत असते, कारण प्रत्येक वेळेला माजोरड्यासारखी वागतेस तू. त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब अहो जरा स्वतः विचार करा, मी कधीही तुमच्यापुढे आगाऊपणा करत नाही किंवा मी कधी शहाणपणाही करत नाही. त्यावर निरूपा म्हणत असते, अच्छा म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का आगाऊपणा आणि शहाणपणा मी करते म्हणून? तेवढ्यात आपण पाहतोय मागून आजीने हो असं म्हटलेलं असतं. त्यावर निरूपा म्हणत असते, सासूबाई काय चाललंय तुमचं? मी माझ्या सुनेशी बोलत असताना तुम्हाला बोलणं गरजेचं आहे का? त्यावर सासूबाई म्हणजेच आजी म्हणत असते, निरूपा तू तुझ्या सुनेशी जर नीट वागशील ना तर मला आनंद होईल, पण जर तू तुझ्या सुनेशी नीट नाही वागणार, तिचा अपमान करशील तर मी तुझी काय आरती ओवाळायची का? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट निरूपा म्हणत असते, म्हणजे तुम्ही आता इथेही मध्ये मध्ये करणार का? त्यावर आजी म्हणत असते, हो, तू जर अक्कल गहाण ठेवली असशील ना तर तुझी अक्कल ठिकाणावर आणण्यासाठी मला तुझे कान परत पिळावे लागतील. त्यावर लगेचच आपण पाहतोय मीरा म्हणत असते, आजी आजी कशाला एवढं प्रकरण वरपर्यंत न्यायचं? त्यावर सासूबाई म्हणजेच आजी म्हणत असते, मीरा जरा शांत हो तू, तू अशी गरीब गायसारखी राहतेस ना म्हणून ही मारकुटी तुझी सासू म्हैस तुझ्या अंगावर धावून येते. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय काय म्हणाला सासूबाई मला तुम्ही मारकुटी म्हैस? खरंच मारकुटी म्हैस आहे का मी? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता निरूपाने घातलेला गोंधळ जरा जास्तच असतो. ते म्हणत असते, काय हो तुम्हाला यावर काहीच म्हणायचं नाहीये का? तुमच्या बायकोला मारकुटी म्हैस म्हटलंय तुमच्या आईने. त्यावर सुधाकर म्हणत असतो, आई असं तू समोरासमोर डिरेक्टली कसं काय बोलू शकतेस? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, म्हणजे तुम्ही पाठीमागून मला मारकुटी म्हैस म्हणता की काय? त्यावर आता थेट सुधाकर म्हणत असतो, अगं निरूपा शांत हो, अगं याचे एवढं वाईट वाटून घेऊ नकोस तू. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, काय चुकलं माझं? मी फक्त मीराला इतकंच म्हणत होते की काय दिले तुझ्या बापाने. त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, निरूपा दिलंय तुझ्या मोठ्या सुनेने तरी काय? त्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, असं काय करताय तुम्ही? तिच्या वडिलांचं परदेशात सोन्याचं घबाड आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपाची सासू पुढे येते आणि म्हणत असते, हे बघ हे निरूपा, तिच्या वडिलांचा जो काही बिझनेस आहे ना तो फक्त एक अफवा असू शकते. मला नाही वाटत काय असं असेल. तू आत्तापर्यंत जाऊन बघितलंयस का? त्यावर लगेचच आपण पाहतोय निरूपा म्हणत असते, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का माझी सून देविका खोटं बोलत आहे? त्यावर आजी म्हणत असते, अगं 100% खोटं बोलत असणार, कारण विचार कर ना, कधीही तिने तिच्या बापाचा फोटो किंवा तिच्या बापाचा कोणता बिझनेस आहे, नेमके परदेशात कुठे आहेत, कधी फोनवर बोलणं, कधी व्हिडिओ कॉल, काहीच तुला प्रूफ केलेलं नाहीये. अशातच आता पंकज म्हणत असतो, आजी अगदी बरोबर बोलतेस तू. निदान हिने हिच्या वडिलांचा काय बिझनेस आहे, कुठे करतात, किती पैसा कमवतात, काहीच सांगितलेलं नाहीये. त्यावर आजी म्हणत असते, ए डोमकावळ्या, तुला तिच्या वडिलांच्या पैशावर डोळा ठेवून राहायची गरज नाहीये. स्वतःच्या हिंमत आहे ना, कमाव पैसा. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, देविका, मला जर उद्या जाऊन कळलं ना की तुझ्या बापाचं काहीच नाहीये तर मात्र लक्षात ठेव, या घरातून हाकलून देईन तुला. त्यावर लगेचच आता थेट मीराने असं म्हटलेलं असतं, बाईसाहेब आधी हा विचार करा, जर तुम्ही तुमच्या सुनेला फक्त आणि फक्त पैशासाठी घरात ठेवत असाल ना तर तुमच्या विरोधात आम्ही तक्रार करू. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, गप्प बसा मीरा, मला उगाच फालतू प्रकरणामध्ये अडकवू नकोस. आणि अशातच आता देविका म्हणत असते, मीरा माझ्या सासूबाईंशी नीट बोलायचं हा. त्यावर लगेचच आपण पाहतोय रिया पुढे येते आणि म्हणत असते, गप्प बस ग देविका, अक्कल आहे का तुला? आणि अशातच आपण पाहतोय आता निरूपा म्हणत असते, बघ मीरा बघ, ही रिया आहे ना रिया, ही येताना घबाड घेऊन आली आहे. त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब हे जे घबाड आणलंय ना ते तुमच्या वापरासाठी नाही, ते तिच्या वडिलांनी तिच्यासाठी दिलंय. तुम्ही जर त्यातून काही घेण्याचा प्रयत्न केलात ना तर मात्र तुम्हाला कुत्र्यासारखं हाकलून देईल ती. त्यावर लगेचच आपण पाहतोय निरूपाला तिच्या सासूने असं म्हटलेलं असतं, निरूपा इतका हव्यास बरा नाही, लक्षात ठेव, नेहमी तू कुत्र्यागत वागतेस पण शेवटी तोंडावर आपटतेस. आज देखील तू तेच केलंस. मला तुला एकच सांगायचं आहे, असं वागू नकोस, नाहीतर काय होईल ना सांगता येत नाही. अशातच आता थेट सुधाकर म्हणत असतो, हो निरूपा, मलाही कळून चुकलं आहे की तुझ्यासारख्या बायकोबरोबर राहून आता मला फार कंटाळा आला आहे. मला वाटतंय एकदा तरी तू जेलची वारी करावी. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, बाप मगातपासून फक्त ऐकतोय मी, मलाही असंच वाटतंय की खरंच या निरूपाला एकदा तुरुंगात पाठवलंच पाहिजे. त्यावर निरूपा म्हणत असते, खाऊ वाटतो का तुम्हाला पोलिसात देणं? माझ्यावर आरोप तरी काय करणार आहात तुम्ही? त्यावर लगेचच आपण पाहतोय रिया म्हणत असते, मी सांगू शकते, माझ्याकडे असलेलं सोन्याचं बँगल चोरी झालं आहे आणि नक्कीच माझ्या सासूने चोरलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, वा रिया, तू तर खूपच हुशार निघाली, कर कर आत्ताच पोलिसांना फोन कर. त्यावर आता निरूपा म्हणत असते, तू तुझ्या सासूला पोलिसात देणार आहेस? अगं कुठल्या जन्माचं पाप फेडतेस तू? त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट आजी म्हणत असते, गप्प बसा सगळ्यांनी, फालतूपणा बंद करा. आणि हे बघ निरूपा, मी तुला शेवटची संधी देते, यापुढे जर कुत्र्यागत वागायचं नाही सोडलंस ना तर मात्र तुझी अवस्था अत्यंत बिकट करीन मी. आणि मग नाईलाजास्तव निरूपाने आता आजीसमोर हात जोडत असं म्हटलेलं असतं, काळजी करू नका, मी आता माझ्या पद्धतीनेच जे काय करायचं ते करीन. आणि शेवटी सुधाकरने आता रियाला म्हटलेलं असतं, रिया नको फोन करू. इथे आपण पाहतोय आता पंकजही खूप घाबरलेला असतो, कारण त्याला कळून चुकलेलं असतं या माझ्या बायकोचं म्हणजे देविकाचं खरं तर काहीच नाही आहे. मी हिला आता बहुतेक कमवून पोसावं लागणार आहे, कारण ही तिच्या वडिलांकडून काही घबाड आणू शकणार नाही आहे. त्यावर पंकज आता शेवटी देविकाला म्हणत असतो, काय बेबी, म्हणजे शेवटी तू मला देखील चुना लावला आहेस. त्यावर आता देविका म्हणत असते, कसला चुना? एकतर मी एकटीच कमवते, तू कमवतोस का नाही काहीच कळत नाही आहे, कारण एकदाही तू पगाराचा एक रुपयाही माझ्या हातात आणून ठेवला नाही आहेस. त्यावर लगेचच आपण पाहतोय देविकाला पंकज म्हणत असतो, बेबी माझी कमाई आता होत नसली तरी येत्या काळामध्ये कोट्याधीश होणार आहे मी. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, हो होशील ना, स्वप्नात कोट्याधीश व्हायला काय वेळ लागतोय रे. त्यावर लगेचच पंकज म्हणत असतो, माझी मजाक करतेस तू. त्यावर निरूपा म्हणत असते, गप्प बसा, इथे माझं डोकं उठलंय त्याचं काय, फालतूपणा बंद करा, नाहीतर एकेकाला काठीने बदडून काढेन मी. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये असं काहीसं होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.